नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, संचार टाइम्स न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हुपरी पोलिसांनी अठ्ठावीस लाख वीस हजार रुपये मुद्देमालासहित केली एका चोरास अटक. चोवीस तासात लावला चोरीचा छडा. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथे सुरेश सुदाम कांबळे यांची बहीण कल्याणी गुलाब हिरवे, राहणार मसूद माले, तालुका पन्हाळा, हिला हृदयविकाराचा झटका आल्याने ती मयत झाली आहे. म्हणून सुरेश सुदाम कांबळे यांनी अठ्ठावीस ऑगस्ट रोजी सायंकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास त्यांच्या बहिणीच्या घराकडे घरातील सर्व कुटुंब घराला कुलूप लावून अंत्यविधीसाठी गेले. त्यांच्या बहिणीचे सर्व विधी पूर्ण करून चार सप्टेंबर रोजी सकाळी साडेदहाच्या सुमारास ते घरी आले. आठ सप्टेंबर रोजी सकाळी तिजोरी उघडून बघितले असता घराच्या बांधकामासाठी ठेवलेली एकोणतीस लाख रुपये रक्कम दिसून आली नाही. सुरेश कांबळे यांनी हुपरी पोलीस स्टेशन येथे फिर्याद दाखल केली आहे. यावेळी गुन्हे अन्वेषण कोल्हापूर, हुपरी पोलीस स्टेशन यांच्या तपासादरम्यान संशयित आरोपी परशुराम सर्जेराव जाधव, वयवर्ष चव्वेचाळीस, याचा मुलगा पृथ्वीराज परशुराम जाधव, वयवर्ष एकोणीस, राहणार तळंदगे फाटा, यांच्याकडे अधिक चौकशी केली असता सत्तावीस लाख पन्नास हजार रुपये, गुन्ह्यात वापरलेली टू व्हीलर असा एकूण अठ्ठावीस लाख वीस हजार रुपये मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.